नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मायकोरायझा म्हणजे काय याच्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मायकोरायझा म्हणजे एक अशी एक बुरशी आहे जी आपल्या वनस्पतींच्या मुळांवरती वाढते. तर शेतकरी मित्रांनो, ह्या जगामध्ये जितके काही वनस्पती आहेत त्यातील नव्वद टक्के वनस्पतींच्या सोबत ही जी बुरशी आहे मायकोरायझा ही सहयोगानं काम करते. म्हणजेच काय, तर आपल्या वनस्पतीकडून या मायकोरायझाला काही फायदे होतात आणि मायकोरायझा थ्रू आपल्या वनस्पतीला काही फायदे होतात. म्हणजे दोघांच्या एकमेकाच्या फायद्यामुळे ह्या दोघीजणी एकत्र आपल्या जमिनीमध्ये वाढतात, म्हणजे मुळं आणि आपली मायकोरायझा. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे किंवा वेगवेगळ्या कंपनींचे मायकोरायझा येतात. तर ह्या मायकोरायझामध्ये एंडोमायकोरायझा आणि एक्टोमायकोरायझा असे दोन प्रकार पडतात. तर एंडोमायकोरायझा म्हणजे जी मायकोरायझा आपल्या पिकाच्या मुळांच्या आतमध्ये जाऊन त्या पेशींमध्ये जाते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या की मायकोरायझा ही डायरेक्टली आपल्या पिकाच्या वनस्पतीच्या पेशींमध्ये जाऊन डायरेक्टली फॉस्फरसचा किंवा दुसऱ्या कुठल्या अन्नद्रव्याचा पाण्याचा सप्लाय करते. त्या मायकोरायझाला एंडोमायकोरायझा म्हणतात. आणि जी मायकोरायझा आपल्या वनस्पतीच्या मुळाच्या पेशी असतात त्या दोन पेशींच्या आतमध्ये जी स्पेस असते, म्हणजे समजा आपण विटांवर वीट रचतो, त्या विटां वीट आणि दुसरी वीट ह्या दोघांमध्ये एक खच असते किंवा जी मोकळी जागा असते, तशाच प्रकारे आपल्या पेशींमध्ये मोकळी जागा असते. त्या मोकळ्या जागेमध्ये ही बुरशी आतमध्ये जाते आणि तिथं अन्नाचा सप्लाय करते आणि परत पेशी ते दिलेलं अन्न ऑस्मॉसिस या प्रोसेसनं ॲब्सॉर्ब करते, म्हणजे शोषण करते. ही एक दुसऱ्या जी एंडो मायकोरायझा आणि एक्टोमायकोरायझा यांच्यातील आपण फरक सांगितलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मायकोरायझाला वनस्पतीपासून शुगर म्हणजे साखर भेटते. म्हणजे मायकोरायझाला वाढीसाठी जी गोष्ट लागते ती गोष्ट वनस्पती तिला प्रोव्हाइड करते आणि मायकोरायझाला साखर दिल्यामुळे मायकोरायझा वनस्पतीला पाणी, फॉस्फरस आणि इतर अन्नद्रव्य पुरवठा करते. जास्तीत जास्त फॉस्फरसचा पुरवठा करण्यामध्ये या मायकोरायझाचा वापर वनस्पतीला होतो. ही मायकोरायझा वनस्पतीच्या मुळांवरती वाढल्यानंतर जमिनीमध्ये कित्येक फुटांपर्यंत खाली जाते. साधारणतः एक पाच ते दहा फुटापर्यंत खालीपर्यंत ही मायकोरायझा वाढते. त्याच्यामुळं जे अन्नद्रव्य मुळांच्या कक्षेमध्ये येत नाहीत वनस्पतीच्या, त्या अन्नद्रव्यांचा पुरवठा करण्यामध्ये मायकोरायझा आपल्या वनस्पतीला मदत करते. शेतकरी मित्रांनो, या मायकोरायझामुळे ज्यावेळेस आपल्या मुळांची ग्रोथ थांबते किंवा आपल्या जमिनीमध्ये ज्यावेळेस कडकपणा येतो त्यावेळेस आपल्या वनस्पतीला ह्या मायकोरायझामुळे सपोर्ट भेटतो. आणि त्यातल्या त्यात जर आपल्या पिकामध्ये किंवा आपल्या भागामध्ये जर दुष्काळी परिस्थिती असेल आणि पाण्याचा तुट म्हणजे कमतरता असेल पाण्याची, तर त्यावेळेस या मायकोरायझाचा वापर केल्यामुळे आपल्या वनस्पती कमी पाण्याच्या ठिकाणामध्ये सुद्धा तग धरून राहतात. म्हणजे मायकोरायझा ही वनस्पतीसाठी वरदान ठरलेली आहे. आणि यामध्ये म्हणजे मी आतापर्यंत खूप सारे प्रोडक्ट वापरले, परंतु इनेराचा जो मायकोरायझा आहे तो मायकोरायझा एकदम अप्रतिम क्वालिटीचा आहे. कारण शेतकऱ्यांना ज्या ज्या आपण दिली होती ट्रीटमेंट, त्यांचे जे आपण रिव्ह्यूज घेतले त्यावेळेस त्यांच्या रिव्ह्यूजमधून एक गोष्ट आपल्या लक्षात आली की हा मायकोरायझा डेक्स्ट्रोज शुगर सोबत येतो. म्हणजे मायकोरायझाचं खाद्य आहे डेक्स्ट्रोज. म्हणजे जी मायकोरायझा जमिनीमध्ये गेल्यानंतर वनस्पतीकडून जी गोष्ट घेणार आहे ती आपण त्याला डेव्हलप करताना सोबत देतो, त्यामुळं त्याची वाढ झपाट्याने होते. आणि यांच्यामध्ये एंडोमायकोरायझाचे स्पोर्स आहेत. मी तुम्हाला अगोदरच्या म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये सांगितलं की एंडोमायकोरायझामध्ये पेशींच्या मध्ये जाते, डायरेक्ट पेशीला कनेक्शन देते जमिनीचं. त्यामुळे ह्या मायकोरायझाचा वापर केला तर उत्पन्न इतकं जबरदस्त वाढतं आणि पिकाची क्वालिटी कमी वॉटर सोल्युबल खतांचा वापर करून आपलं पीक हे एकदम जोमदार येतं. आणि अशा प्रकारची मायकोरायझा मार्केटमध्ये एकमेव आहे इनेरा मायकोरायझा. त्यामुळे तुम्हाला जर आपल्याला टाटाची रॅलीस किंवा रॅली गोल्ड जे आहे, तरी अजून झायडेक्सचं सुद्धा येतं, झायटॉनिकियम, ही देखील एकदम अप्रतिम क्वालिटीच्या मायकोरायझा आहेत. तुम्ही त्यांचा देखील वापर करू शकता. धन्यवाद.